नमस्कार. छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी टाकते. तब्येत ठीक नाही आहे आज. आणि हा बघा बिल्लू. बिल्लूला आज काय केलं आहे माहीत आहे का? बिल्लूचं झालं आहे आज पहिलं लसीकरण, कारण बिल्लू झाला आहे आज दोन महिन्याचा पूर्ण. त्यामुळं त्याचे लसीकरण करून आणलं आहे, कानात ग्रूमिंग करून आणलेलं आहे. तिथं थोडासा घाबरलेला, पण आल्यापासून शांत आहे, खेळतोय, म्हणजे काही नाही. त्याला आज टॉनिक दिलं, वजन त्याचं थोडं वाढण्यासाठी गोळ्या, औषधं, असं म्हणजे खाण्यातनं त्याला घालण्यासाठी वेगळे वेगळे विटॅमिन्स दिले आहेत. तर बिल्लू घेऊन आला आज पहिली लस आपली आणि आता मस्तपैकी खेळत आहे. आता मी तुम्हाला काय दाखवत आहे ते बघा. हे बघा, कॉस्मेटिकचं आणखीन पार्सल आलेली आहे. तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेल्या या छोट्या लिक्विड लिपस्टिक सहा पीस दोनशे रुपयाला दोन कलरमध्ये आलेले आहेत. या डार्क कलर आणि लाईट कलर असे दोन दोन त्याच्यामध्ये वेगळे वेगळे आलेले आहेत, की एकात सगळे डार्क कलर आहेत आणि एकात लाईट कलर आहेत, असे बॉक्स आले आहेत. कोणाला बुकिंग करायचं असेल तर फास्ट करा, कारण मागच्या वेळीसारखं हे पुरणार नाही. याचाच स्क्रीनशॉट घ्या. दोनशे रुपये किंमत आहे. सहा लिपस्टिक लिक्विड तुम्हाला मिळत आहेत, दोनशे रुपये किंमत आहे. स्टॉक थोडाच येतो, त्याच्यामुळं लगेच त्या संपून जातो. त्याचप्रमाणे तुम्हाला ॲब्रो पेन्सिल बऱ्याच जणींना पाहिजे होती, तर हे बघा ब्रँडची स्कॅनर वगैरे सगळं आहे. तर मालिओची आहे, मालिओची ॲब्रो पेन्सिल आहे की ॲब्रोतले केस गळणं वगैरे जर आपण हलक्या वापरल्या तर होऊ शकतं. चोवीस तास कलर स्टे करतो. त्याचप्रमाणे ह्याला या बाजूनं छोटूसा असा ब्रश आहे की जो ब्रश तुम्हाला जास्त जरी झाले ॲब्रो डार्क तरी तुम्ही त्याच्यावरनं फिरवू शकता आणि काढू शकता. तर तुम्हाला तुम्हाला एकही मालिओची ॲब्रो पेन्सिल बसेल नव्वद रुपयाला. तर तुम्ही ही ब्रँडची ज्यांना वापरायची हौस आहे त्यांनी घेऊ शकता. आणि खरोखर काही गोष्टी ब्रँडेडच वापराव्यात या मताचे मी पण आहे. बघा एच डीची आहे, तर किंमत आहे त्याची ती, तर तुम्ही ते पण घेऊ शकता. त्याचप्रमाणे डॉक्टर रशलचं तर ब्रँड सगळीकडं असतो, तुम्हाला माहिती आहे. तर त्यांच्या आलेल्या आहेत आपल्याकडं या नोजच्या ट्रिप्स आलेल्या आहेत की जे आपल्या मुलांना म्हणा किंवा पतीला म्हणा व्हाईट हेड ब्लॅक हेड येत असतात, त्याच्यासाठी चेहरा स्वच्छ धुवायचा, त्याच्यावर गरम पाण्याचा टॉवेल ठेवायचा एक पाच मिनटं नाकाभोवती जिथं कुठं आपल्याला असतील तिथं, आणि त्याच्यानंतर ही ट्रिप्स लावून लगेच काढून घ्यायची. बघा सत्तावीस सालापर्यंत ह्याची मुदत आहे. तुम्ही किती पण घेऊ शकता, एक बॉक्स पण घेऊ शकता आणि एक दोन तुम्हाला हवे असतील तर त्या पण घेऊ शकता.
बॉक्सवर एम आर पी काय आहे तर बघा, एकशे चाळीस रुपयाला तुम्हाला मिळणार आहेत या. दहा ट्रिप्स तुम्हाला ह्याच्यातल्या मिळणार आहेत, तर त्या तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे खरोखर सांगते, उन्हाळा जवळ आलेला आहे, मास्क वापरायला सुरुवात करा. तुम्हा लोकांना अजून का मास्कचं हे कळत नाही आहे हे मला कळत नाही आहे. अतिशय आपल्याला रोज रोज वापरता येतो, एवढा छान. एकदा वापरून आपण दुसऱ्यांदा पण त्यात सिरम शिल्लक असतं, त्यामुळे वापरता येतो. आणि अचानक कुठं जायचं आहे तर पार्टी फेशियलचा ग्लो आपल्याला मिळू शकतो. तर हे सुद्धा ऑफरमध्ये आहेत. असे दोन तुम्हाला मिळतील नव्याण्णव रुपयाला दोन आहेत. ऑफरचा लाभ घ्या, थोडेच आहेत तर पटकन संपून जातील. स्क्रीनशॉट घ्या, नव्याण्णवला दोन आहेत, तर तुम्हाला हे आज मिळू शकतात. हे सगळं आजच्या आज संपेल, त्याच्यामुळं पटापट हे घ्या. तर हे आहे मालिओचं टोनर, की आपल्याला स सगळ्यात सुरुवातीला काय लावावं तर टोनर लावावं, म्हणजे आपली स्किन चांगली राहते. हे बघा, संपूर्ण माहिती आहे आणि ब्रँड आहे, तुम्ही कुठेही स्कॅन करू शकता, काही करू शकता. कोणत्याही प्रकारचा डुप्लिकेट वगैरे माल आपल्याकडं येत नाही, शंभर टक्के गॅरंटीचाच माल येतो. तर दोन हजार सव्वीस सालापर्यंत त्याची मुदतसुद्धा आहे आणि किंमत पण असेल ह्याची एम आर पी. ह्याची एम आर पी याच्यावर नाही आहे. मी जे कोणी मला विचारेल स्क्रीनशॉट घ्या, जे कोणी विचारेल त्याला मी तुम्हाला सांगून टाकेल. आणि एकदम स्वस्तात मस्त असं जारा ब्रँडचं बॉडी लोशन आलेलं आहे, खूप सुंदर आहे, वास पण खूप सुंदर आहे, म्हणजे अक्षरशः एकात दोन कामं होत आहेत असं आहे. आणि फक्त दीडशे रुपये ह्याची किंमत आहे. तर फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि हे सुद्धा बुकिंग तुम्ही करून टाका. त्याचप्रमाणे प्रायमर, जर तुम्हाला क्वालिटी प्रायमर वापरायचा असेल तर मालिओचा हा प्रायमर आपल्याकडे आलेला आहे. असा बॉक्स पॅकेजिंगमध्ये तुम्हाला मिळेल की फोटो फिनिश आपल्याला मिळू शकतं. तर दोनशे नव्याण्णव रुपये याची किंमत आहे, तुम्ही चेक करू शकता. हे अतिशय सुंदर आहे की ह्याच्यावर फाउंडेशन लावलं आपण तर अतिशय सुंदर फिनिशिंग आपल्याला येत आहे. इतका सुंदर हा मालिओचा प्रायमर आपल्याकडं आलेला आहे. आता त्याचप्रमाणे मालिओ ब्रँडचं हे जे बघा डब्बीच एवढी छान आहे, मूज फाउंडेशन आहे हे. तर हे सुद्धा तुम्हाला ज्यांना फाउंडेशन लावता येत नाही त्यांच्यासाठी हे खास आहे. मी तुम्हाला डबे ओपन करून दाखवते. बघा, मालिओचं आहे हे मूज फाउंडेशन, किंमत आहे चारशे नव्याण्णव रुपये. त्यामध्ये तुम्हाला एस पी एफ पण मिळत आहे. अतिशय सुंदर आहे. प्रोफेशनल प्रायमर काहीच वापरावं लागत नाही, एकदम सॉफ्ट त्यांना तुम्हाला हे मिळेल. ज्यांना लावता येत नाही किंवा तीन चार स्टेप कशाच्या मेकअपच्या करायला आवडत नाही त्यांच्यासाठी हे बघा, या डबीमध्ये या रंगाचं अतिशय सुंदर फाउंडेशन येतं आहे की काही लावायचं नाही ना, ज्यांना व्यवस्थित लावता येत नाही, कोरडं पडतं काय, तर या सगळ्यासाठी हे ब्रँडचं फाउंडेशन अतिशय उत्तम आहे. किंमत आहे याची चारशे नव्याण्णव रुपये. तर बघा, आज ह्याच्यातलं काही तुम्हाला हवं असेल, मला एकच बॉक्स आत्ता फोडायला जमला, आणखीन भरपूर बॉक्स आहेत, पण हवं असेल तर. आणि हे पटदिशी लिपस्टिक दोनशेला सहा बुक करून टाका, कारण हा माल आता लवकर येणार नाही. आणि कोरिया ब्रँड ही ही मालिओ ब्रँड ही कोरियाचीच ब्रँड आहे, त्याच्यामुळं तुम्ही ह्याच्यातले कोणतेही मालिओचे प्रोडक्ट्स कोरियन ब्युटीसारखे त्याचे रिझल्ट आहेत सगळ्यांचे. बघा फाउंडेशनची डबी किती छान आहे. तर या प्रकारे आजचा हा छोटासा व्हिडिओ तर या प्रकारे आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच बास करते. तुम्ही बघू शकता शकता साड्यांच्या अशा गराड्यामध्ये मी बसलेली आहे. हे बघा, एवढ्या लोकांचे अजून मला नंबर आणि हे मिळत नाही आहे. मी आत्ताच तुम्हाला हे केलं तर प्लीज असे भरभर भरभर नंबर द्या. हे बघा, शिल्पा देसाई वगैरे नाही नंबर मिळत आहेत मला यांचे, त्यामुळं काम माझं चाललं आहे. एकदा पॅकिंग करते, एकदा इकडं येते, एकदा रेकी करते आणि बिल्लू आहेच माझ्या सोबतीला. मला काही आवडलं असेल तुम्हाला तर बुकिंग करून घ्या पटापट, आणि म्हणजे तुम्हाला मिळतील या वस्तू, नाही तर लगेच स्टॉक आउट होतील. आपण हे घ्यायच्या आधीच, लाईव्ह घ्यायच्या आधी स्टॉक आउट होतील. आणि प्लीज सगळ्यांनी साड्यांचं जे काही आहे, थोडंसं काहीतरी फोनमध्ये हलतं आहे, साड्यांची नावं प्लीज पटपट पटपट पाठवा, म्हणजे मला आज साड्यांमधनं फ्री व्हायचं आहे, कारण खूप गोष्टी आहेत आपल्याकडं अजून की आपल्याला लाईव्ह घ्यायचं आहेत किंवा काय यासाठी. तर प्लीज सगळ्यांनी पत्ते पटपट पाठवा. थोडीशी आज टेम्परेचर आहे, तब्येत थोडी खराब आहे, त्याच्यामुळे आज व्हिडिओ नाही केले, पण माझं काय चालू आहे हे तर मी तुम्हाला दाखवलं. तर चला पटापट सगळ्यांनी आपले आपले नंबरवरती घ्या. ब्रेसलेटवाले असो, साड्यांवाले असो, सगळ्यांनी नंबरवरती घ्या. साड्यावाले पहिल्यांदा घ्या, उद्या ब्रेसलेटचं काम करता येईल, पण साड्या सगळ्या आज झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. तर चला टाटा बाय बाय. आशा करते की तुम्ही पटपट मला मदत कराल.